लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
विदर्भस्तरीय लावणी स्पर्धेत प्राची बहादुरे हिचा प्रथम क्रमांक. वणी विकास डान्स अकॅडमीचे विदर्भस्तरीय लावणी नृत्य स्पर्धा. यवतमाळच्या पुसद तालुक्यातील वणी येथील विकास डान्स अकॅडमी वणी यांच्या मार्फत विदर्भस्तरीय लावणी नृत्य स्पर्धेचं आयोजन दिनांक 11 व 12 जानेवारी रोजी करण्यात आलं होतं. या स्पर्धेत पुसद येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांचे शासकीय वसतिगृहाचे अधीक्षक तथा भारतीय बौद्ध सभेचे तालुका सरचिटणीस विजय बहादुरे यांची कन्या प्राची विजय बहादुरे हिने प्रथम क्रमांक पटकावला. प्रथम क्रमांक आल्याबद्दल टीव्ही स्टार लावणी कलावंत शुभम बोराडे यांच्या हस्ते व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत लावणी सम्राज्ञी हा पुरस्कार, शाल, श्रीफळ, ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन तिचा सन्मान करण्यात आला. या यशाचे श्रेय तिने गुरु मंगेश चटारे वणी व प्रजावती विजय बहादुरे आई वडील यांना दिले. या यशाबद्दल तिच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.